नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Ahirrao, तुमचा कृषी मित्र. आज दिनांक दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आज गांधी जयंती पण आहे आणि आज आपला हिंदू धर्माचा महत्त्वाचा सण विजयादशमी म्हणजेच दसरा. तुम्हाला दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही सर्वजण सोन्यासारखे आहात, तुम्हाला सोनं घ्या. आणि हे सोन्यासारखे झाडं आहेत, फळं आहेत आपले आंबे. हा झेन आंबा आहे. हा माझ्या आता इथे जर बघितलं तर ह्या छोट्या छोट्या कैऱ्या झालेल्या आहेत. ह्या बघा, इथे पण ह्या ज्या दोन कैऱ्या आहेत, एक मोठी कैरी आहे, त्याच्या शेजारी ही छोटी कैरी आहे आणि त्याच्यापेक्षा छोटी कैरी आहे, म्हणजे आता सेटिंग होते. आज दोन ऑक्टोंबर आहे मित्रांनो. संपूर्ण भारतामध्ये कुठेच आंब्यांना आंबे नाहीत आणि आपल्याकडे आंबे आहेत. आणि हा माझ्या पाठीमागे इथे जो आंबा दिसतोय, आपण थोडासा जवळ जाऊ. आणि मी खाली बसलोय मित्रांनो, तर हा आंबा, अरे यार तुटलाच हा आंबा. हे बघा, दिसायला केशर आंब्यासारखा आहे आणि खायला हापूस आंब्यासारखा आहे. हा आंबा आता पिकायलाच आलेला आहे पूर्णपणे. हा इनडायरेक्टली हात लावायला गेलो त्याला तर तुटूनच गेला डायरेक्टली. पण चला, माझ्या नशिबात होता. आम्ही आता कापून आणि खाणार त्याला. आपण आता हा एक छोटासा ब्लॉग बघा. तुम्हाला पण झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. आणि बऱ्याच वेळा मित्रांनो, आपण नोकरीसाठी नाशिक, पुणे, मुंबई किंवा वेगवेगळ्या सिटींमध्ये आपण जातो जॉब करण्यासाठी किंवा बिझनेस करण्यासाठी. तुमची शेती गावाला असते आणि तुमची शेती जर तुम्हाला डेव्हलप करून पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क साधू शकता. आता ह्या ठिकाणी पण जर बघितलं, हे बघा, हे केवढं छोटंसं झाड आहे, गुडघे एवढं. या प्रत्येक झाडांना आंबे लागलेले आहेत. वर्षातून दोन ते तीन वेळा येणारा हा झेन आंबा आहे. दिसायला केशर आंब्यासारखा आणि खायला हापूस आंब्याची चव. हे बघा मित्रांनो, या झाडाला आता नवीन पालवी फुटते, खाली आंबा पण आहे. हे त्याच्या शेजारचे झाडं, प्रत्येक झाडाला येत, या झाडाला पण वरती पालवी फुटते आणि खाली आंबा आहे. हे त्याच्या शेजारच्या झाडाला पण नवीन पालवी फुटते, म्हणजे नवीन बहार लागणार. हे बघा, हे बघा मित्रांनो, आपल्या रानामध्ये पक्षी पण येतात. हे असे पक्षी येतात, आंबा खातात.
हा बघा, इथे सुद्धा एक आंबा आता तयार होतोय, पिकतोय आंबा. नवीन बहार पण फुटतोय लगेच. हे बघा, या फांदीला आता नवीन बहार लागतोय आणि इकडच्या फांदीला दोन तीन कैऱ्या लागलेल्या आहे. बघा मित्रांनो, दिसायला केशर आंबा, खायला हापूस आंब्याची चव. हे इकडचं शेजारचं हे झाड जर बघितलं, नवीन पालवी फुटते. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आज. या प्रत्येक फांदीला बहार लागतोय, नवीन सेटिंग होतोय आणि नवीन पालवी पण फुटते. सोबत आपण मोहगणीचे आयुष्य झाडं लावू शकतो बाउंड्री फार्मिंगला. हे असे तुम्ही आता हे बघा, हे गुडघ्या एवढंच झाड आहे, पण या झाडाला आता दोन कैऱ्या लागल्यात नवीन. ह्या ज्या पिशवी लावलेल्या ह्या ज्या बॅग आहेत तर यांच्यामध्ये पण आंबेच आहेत. पावसाळ्यात मधमाशीचा त्रास होतो, त्यामुळे आपले आंबे खराब होऊ नये, त्यामुळे वास वॉटर रेसिस्टन्स असलेली ही आपण बॅग लावत असतो फळांना. आता या ठिकाणी बघा, साईज पण बघा कशी आंब्याची. हे बघा, इकडे शेवटपर्यंत जर बघितलं, हे शेवट पण आंबे दिसत आहेत तुम्हाला. दोन्ही गल्लींमध्ये दोन्ही झाडांना आंबेच आंबे आहेत. हे बघा मित्रांनो, जबरदस्त असा माल लागलेला आहे. तुम्हाला पण जर अशीच झेन आंब्याची लागवड करायची आहे तर नक्की संपर्क करा आणि आमचा आंब्याचा बाग बघायला नक्की या सर्वांनी. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. हा बघा मित्रांनो, किती छान आंबा दिसतोय.